पप्पा पप्पा, मला जत्रेला जायचं आणि मला खेळणी घ्या.
जत्रेला जायचंय का? खेळणी पण आणायची. चल मग. तर आता आलोय बरं का जत्रेत. भजी खाऊ थोडं आणि मग जाऊ. काय खाती? भजी खाती? काय खाती? काय खायचंय?
बर्गर, पिझ्झा.
इथं असतं काय बर्गर पिझ्झा? भजी खाई खा लवकर. पोट भरलं तुझं? काय घ्यायचं बघ इकडे.
बाहुल्या बाहुल्या मोठ्या होय.
बाहुली कितीला आहे होय? कुठली बी येताना घेऊ चल. आगे ठेवायचं कुठं घेऊन परत? चल.
ना खेळणार.
ही भांड्यासाठी कितीला आहे हो? तिकडे कुठं चालली? काय काय आहे? केवढी लागली? रिमोट वर लिहिते काय कसा ते? वॉटर बॅग आहे त्या. ही असले नाही दुसऱ्या. वॉटर बॅग घ्यायची तुला? पाण्याची बॉटल.
नको, हाय म्हणून. हाय की मग.
केवढी लागली? माकड घ्यायचं असलं वाजवायचं?
हा हा.
हम्म? घ्यायचं होय. कितीला आहे? होय हो, कमी काय? ए भैया, हिला बसवायचं. तिकडे बघ चिव. मजा येते का? बाय बाद झालं तर म्हणून जाशील आता. बाळा बस का जायचं घरी का ह्यात बसायचं?
हा, या.
कितीला आहे?
काय माहिती बघा ते आहे.
हो, इथं कोण नाही काय? कितीला आहे? बसवा गेला. हे बस. बस का आता? केवढीला रे बाय? हे चल, मार केवढ्या. चल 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 चल. ला बस नाही पोरांनी भीती रे. नुसती बसून ये न ग. हिच्या मापच्या बांगड्या द्याव. जा. मोठं होतं यावं. ह्याच्या परत बारकी दे की. आहे का? बसते दे आधी. घ्यायच्या मग ती बघू. हम्म, बसते. चिवा, आता काय घ्यायचं?
जेसीबी, ट्रॅक्टर आणि बाहुली.
एक कुठलं तर घ्यायचं, सगळं नाही घ्यायचं.
ना ना, ठकलो ठकलो घ्या, ठकलो.
हम्म?
मोठी मोठी.
ए भैया, बाहुली कितीला आहे बाहुली? ही नोटा खरी आहे का ह्यातल्या दहाची? हम्म. शिव, तुला मोबाईल बघायचा? टेलिफोन, टेलिफोन बघायचा? बघ बरं चालू करून. शिलं नाही ती आता. चल, छान आहे, चल धर. दुसरं काय घ्यायचं का आणखी?
इमान हो का? मोठं लई मोठं इमान. हम्म.
हो, कितीला आहे म्हणा ती? चालू करून दावा बरं इमान, चालू करून दावा की.
चालू म्हणजे असं पळतंय खाली, असं कसं म्हणजे पळतंय खाली.
अहो, म्हणजे मला काय म्हणायचं, असं रिवर्स ढकललं मी पुढे पळतं ना, तसं पळतंय का?
हा हा.
नाहीतर घरी गेल्यावर नाही पळल्यावर परत.
पळतं खाली, असं वर वळण सोडायचं.
चिव, घ्यायचं काही? नाहीतर उद्या घेऊ. काढा बरं ही. पुढून तर दाव चाल का नाही नुसतं?
अहो, फोडून दाखवायचं म्हणजे ते आता ह्याला चाक आहेत, ह्याला दोरी बिरी काही नाही.
आहो, पण घरी गेल्यावर नाही चालल्यावर काय करताय? हो, ती द्याव फॅन आहे ती. कितीला आहे? तुला बघ बरं येतंय का? पाटी कितीला आहे हो? ही बारका ट्रॅक्टर घ्यायची, ही घ्यायचा बारका ट्रॅक्टर.
घ्या.
ही कितीला? वीसला. इथे धर, हा इधर.
चालतं, माझ्याकडे द्या. हे काय दमन गेली या ना तुम्ही या.
धर की.
द्या तुम्ही.
बस का आता जायचं घरी?
जायचं घरी.
हम्म?
जायचं घरी. आता पिश.
हम्म? भिंगतय ती? नाही भिंगत.
नाही गती.
ही तर एक पिशवी घेतो ही ठेवायला. कॅरी बॅग देता का हो एक? हं, चल.
माकला केले.
माकडाचं गाव गेलं की लांब. कशी आहे देव ही? कशी आहे ही? कशी आहे ती? द्या ही द्या. केवढी केळं घेऊन बसली पुढं.
बावल्या माझ्या पती.
अशी उलटी ठेवतो ग, नुसतं हात लावायचा थोडा. जीव माग सरकू नको हो.
नाही.
केळं ठेवले तिथे मध्ये. उडव थोडंच, जास्त जास्त उडव उडव.
दोन. दोन.
पूर्ण बाहेर काढ किती सगळे. नीट फुकत नाही तू चिव. नीट फुक की. हा, आणखी एक बार फुक बर. आई फुकून दे हिला.
मला येतं काय? कसं फुगवायचं?
ही उडव.
फुकायचं काय नुसतं?
हम्म. अगं तसं नाही, ती काढ की आतली कांडी.
हा, असं असं. हा, आणखी आत घालतीन फुग. हम्म, फुग. हम्म, बस. आण बरं बाहुली इकडे बघ कसली आण. काढ की बरं आहे, काढ की बाहुली. शिव एवढी बाहुली आहे काय की ना शंभर रुपये.
शिवाय तात्याच्या दुकानात जायचं आणि मग तात्याला म्हणायचं खाया.
बघू.
नाही खोट, नकली आहे.
तिला जेवायला वाट भूक लागली ते बाहुलीला जा. हम्म?
चल कापड काढू दे आता.
निळी आहे ती आणि लाल आहे.
आता हे नीट ठेवा बाहुली हो, नाहीतर द्या टाकून कुठं तरी. बाई, छोटा फॅन आणलाय लाईट गेल्यावर चिवला वारं घालायला आहे का नाही चिव? लागतंय वारं
बाहुलीला बाहुलीला.
बाहुलीला घाल बाय. बाहुली डोळा हलते दागा वारं घातल्या.
केस आलेत ना ते.
हा थांब बघतो केस हलते ते.
केस आलेत ना ते. नाही ते घे.
हलते ती घे काय
आता हे करते.
हलते ती हलते ती. बघ डोळा बी हलते हो. थांब थांब डोळा हलते ते बघू.
साडी घातली बाहुलीनं.
तो घातली काय?
नाही, तिथे तिथे घातली या.
बाहुलीने घातली ती तिने बुट बघ कसले.
काळ.
तुझं बुट दे की बाहुली.
नको, ही छो छोटी आहे हो का?
तू मोठी आहे काय?
हो का?
चालती का?
नाही चालत.
हम्म?
ही ही च.